केलेलं सेलिब्रेशन तुम्ही कसं बघताय? कारण शिवसेना ठाकरे गटाने याला आता आवाज उठवलेला आहे. जो विरोध केला होता तो याच्यासाठीच केला होता.
याच्यासाठी केला होता असं त्या ठिकाणी सांगितलं जातं.
प्लेयर्स म्हणजे काही खेळाच्या पट्टीवर असणारे, पण त्यांच्यामध्ये जर विकृत भावना तयार झाली असेल तर सैन्यानं आमचं त्या ठिकाणी त्यांचं बॅटचं उत्तर खऱ्या अर्थानं त्यांच्या राज्य देशामध्ये जाऊन दिलेलं आहे. आमच्या महिला भगिनींनी सिंदुराच्या निमित्तानं जगासमोरचा आपल्या देशाच्या आर्मीचं बळ त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. मॅचवरच काय, कुठल्याही फील्डवर पाकिस्ताननं आमचा नाद करावा, आम्ही त्यांना तशाच पद्धतीचं मुंहतोड उत्तर देऊ, हे भारतानं कायमपणे दाखवलंय. आणि कालचा विजयसुद्धा त्याच्यावरची एक चपराक आहे. नुसतं बॅट उलटी करून दाखवून चालत नाही, तर जिथं छातीवर गोळ्या खायच्या तिथंही आम्ही खाऊ आणि जिथं देशाच्या संरक्षणासाठी धारातीर्थ पडू, पण आमच्या देशावर जर आच आली तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची ताकद भारत देश या ठिकाणी राखतो.